नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत बेसनचे लाडू. बेसनचे लाडू बनवण्यासाठी विकतचं बेसन न आणता जर चणा डाळ आपण घरीच भाजून दळून आणली तर त्याचे जे लाडू असतात ते खूप छान होतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की ते आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे, ती स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि ती आपल्याला भाजून घ्यायची. तर आता इथे मी एक किलो चणा डाळ घेतलेली आहे आणि एक कढई गरम करून त्यामध्ये आता डाळ मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर ही डाळ भाजत असताना आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि हळूहळू अशी ही डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे थोडा थोडा डाळीचा कलर चेंज होत जातो आणि पूर्णपणे चेंज झाला कलर की आपण समजायचं की ही आता डाळ भाजली गेलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता कच्ची डाळ आणि भाजलेली डाळ यामध्ये असा फरक दिसून येतो. आता ही डाळ थंड झाली की आपल्याला गिरणीमधून दळून आणायची आहे आणि ही दळताना आपल्याला रवाळ अशी दळायची आहे, म्हणजे दाणेदार अशी दळून घ्यायची आहे, त्यामुळे लाडू चिकट होत नाहीत. तर इथे मी दळून आणलेली आहे आणि आता इथे मी चार कप बेसन घेतलेलं आहे आणि ते चांगलं भाजून घेणार आहे. बेसन भाजण्यासाठी आपण जे भांडं घेणार आहोत ते जाडबुडाचं घ्यायचं आहे आपल्याला. जर आपण पातळ असं भांडं घेतलं तर बेसन करपू शकतं, म्हणून आपल्याला जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे माझं बेसन भाजून झालेलं आहे. आता मी याच कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. इथे मी स्टार्टिंगला दोनशे एम एलमधलं थोडंसं तूप घालून घेणार आहे आणि हे तूप चांगलं गरम झालं की मग ते आपण बेसन जे भाजून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे आता मी सर्व बेसन कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला आता हळूहळू परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला यामध्ये जसं लागेल तसं तूप थोडं थोडं टाकायचं आहे. तर यामध्ये आपल्याला तूप थोडं थोड्या प्रमाणात का घालायचं आहे, जर आपण एकाच वेळी जर तूप घातलं तर तुपाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. जर कमी झालं तर आपण पुन्हा तूप घालू शकतो, पण जर प्रमाण जास्त झालं तर आपल्याला पुन्हा लाडू वळताना प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजे ते लाडू थोडे बसल्यासारखे होतात, त्याचा आकार गोल व्यवस्थित येत नाही. त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं लागेल तसंच तूप घालून आपल्याला ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी आता थोडं थोडं तूप घालून व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि आता ह्याला तूप सुटत आलेलं आहे.
हे बेसन आपण परतत असताना हळूहळू आपोआपच मेल्ट होत जातं. आता या कन्सिस्टन्सीवर आल्यावर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. या पाणी शिंपडल्यामुळे काय होतं तर आपले लाडू जे आहेत ते थोडेसे रवाळ होतात, म्हणजे दाणेदार होतात. पाणी शिंपडून झाल्यावर अजून थोडा वेळ आपल्याला ह्या मिश्रणाला परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण आपण प्लेटमध्ये ओतल्याच्या नंतर किती पातळ झालेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला चांगलं कोमट होईपर्यंत असंच ठेवून द्यायचं आहे. पूर्ण थंड होईपर्यंत नाही ठेवायचं आहे, फक्त कोमट होईपर्यंत ठेवायचं आहे. हे कोमट होईपर्यंत का ठेवायचं आहे तर ह्यामध्ये जर आपण गरम असतानाच पिठी साखर टाकली तर ती पिठी साखर गरम असल्यामुळे विरघळू शकते आणि विरघळल्यावर सगळं पातळ होईल मिश्रण आणि त्याचे लाडू आपल्याला व्यवस्थित वळता येणार नाहीत. इथे आता मी मिश्रण चांगलं कोमट झाल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेलं आहे, त्याचसोबत विलायची पावडरही टाकून घेतलेली आहे आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये दीड कप पिठी साखर टाकली आहे. पिठी साखर आपल्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालते. अशा प्रकारे मी दीड कप पिठी साखर टाकून या मिश्रणाला व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून झाल्यावर मी चेक करून पाहिलं तर पिठी साखर थोडी कमी झालेली होती, म्हणजे गोड थोडं कमी झालेलं होतं. त्यामुळे मी अर्धा कप अजून पिठी साखर टाकून पुन्हा त्याला मिक्स केलेलं आहे. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपलं सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. लाडू वळत असताना आपल्याला लाडू ज्या आकाराचे पाहिजे आहेत तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि त्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि एका हातामध्ये घेऊन दुसऱ्या हाताने आपल्याला त्याला हळूहळू हळूहळू प्रेस करायचं आहे आणि आपल्याला त्याला गोल आकार द्यायचा आहे. इथे मी लाडूंना डेकोरेट करण्यासाठी मनुका लावलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा त्यांना प्रेस करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता लाडू किती छान गोल झालेला आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला चार कप बेसन लागलं आहे, तसंच दोन कप पिठी साखर लागलेली आहे आणि त्याचसोबत तीनशे एम एल आपल्याला इथे तूप लागलेलं आहे. तर या प्रमाणात जर आपण सर्व साहित्य घेऊन लाडू बनवले तर छान रवाळ असे लाडू तयार होतात आणि ते खाताना टाळ्याला चिकटतही नाहीत. तर आजची ही माझी लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.